Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांबवडे पोलीस चौकीच्या आवारात चाकू हल्ला, एक जण गंभीर, भावाला वाचवताना अन्य दोन भाऊही किरकोळ जखमी. वडापावच्या वाहनाचा धक्का लागल्याचा जाब विचारल्याच्या कारणातून झालेल्या चाकू हल्ल्यात सुपात्रे येथील दीपक सर्जेराव हांडे, वय वर्ष 42, हे गंभीर जखमी झाले आहे. तर त्यांच्या बचावासाठी धावलेले सुभाष आणि संदीप हे त्यांचे दोन भाऊ किरकोळ जखमी झाले आहेत. संशयित हल्लेखोर प्रवीण गुंगा जानकर, वय वर्ष 28, राहणार डोनोली, तालुका शाहूवाडी याला हत्यारासह शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळीच जेरबंद केले. बांबवडे, तालुका शाहूवाडी येथील पोलीस दूरक्षेत्राच्या आवारातच रविवार दिनांक 15 सकाळी ही घटना घडली आहे. याबाबत माहिती अशी की दीपक हांडे हे पंचायत समितीकडे वाहन चालक म्हणून सेवेत असून ते शासकीय कामासाठी इस्लामपूरकडे बसने जाण्यासाठी येथे थांबले होते. चौकातील बस थांब्यावर खासगी प्रवासी वाहतूक व्यवसाय करणाऱ्या विशाल गुंगा जानकर यांच्या चारचाकीचा धक्का दीपक हांडे यांना लागला. याचा जाब त्यांनी विचारताच दोघांमध्ये शिवीगाळ व झटपट झाली. हाकेच्या अंतरावरील पोलीस चौकीसमोर रस्त्यावर हा प्रकार सुरू होता. नागरिकांनी मध्यस्थी करत वाद मिटविला, पण पुन्हा खुन्नस देत एकमेकाकडे भिडवलेल्या दोघेही पोलीस चौकीच्या आवारात दाखल झाले. यावेळी बघ्यांची गर्दी झाली होती. या वादाची माहिती दोघांच्या कुटुंबासह मित्रापर्यंत पोहोचताच दीपक यांचे बंधू सुभाष हांडे, संदीप हांडे तसेच विशालचे वडील गुंगा जानकर यांच्यासह दोन्हीकडील जमाव पोलीस चौकीत जमा झाला. यानंतर येथील दाखल झालेल्या विशाल भाऊ प्रवीण जानकर याने पोलिसांसमोर धारदार चाकूने अचानक हल्ला चढवला. दीपक जानकर यांच्या पोटात चाकू खोलवर घुसून ते गंभीर जखमी झाले आहेत. भावाच्या बचावासाठी सरसावलेले सुभाष आणि संदीप हे प्रवीणच्या हल्ल्यात, तर झटापटीत संशयित आरोपीचे वडील गुंगा जानकर आणि भाऊ विशाल हेही किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी चौकीतील पोलीस अविनाश जाधव, धनाजी कुंभार, प्रदीप केर्लेकर यांनी प्रसंगावधान दाखवत हल्लेखोर प्रवीण जानकरला झडप घालून हातातील चाकूसह जेरबंद केले. पोलिसांनी जखमी हांडे बंधूंना तातडीने उपचारासाठी CPR हॉस्पिटलकडे, तर जानकर पिता पुत्रांना मलकापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी दिली. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.